इतक्या स्वस्तात आणि अंगणात सहज भेटणारा हा कढीपत्ता तुम्हाला माहिती आहे का किती गुणकारी आहे? तरी पण आपण नुसता फोडणीत घालतो आणि नंतर तोही बाजूला काढतो. पण माझ्या घरी नेहमी बनते ही कढीपत्त्याची चटणी. चला तुम्हाला पण सांगते कशी बनवायची ती. कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून नीट सुकून घ्या आणि आता तीन चार सुक्या मिरच्यांसोबत तव्यावर चांगली कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्या. आता थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये बाजूला काढा आणि त्याच पॅनमध्ये दहा बारा लसणाच्या पाकळ्या, थोडेसे शेंगदाणे, दोन चमचे चणा डाळ, दोन चमचे उडीद डाळ कमी गॅसवर चांगले खरपूस होईपर्यंत भाजायचे. नंतर थोडेसे धने टाकून ते पण चांगले भाजून घ्या. सगळ्यात शेवटी एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी टाकून खरपूस होईपर्यंत भाजा. सगळ्या मसाल्यांचा चांगला वास सुटला की गॅस बंद करा आणि थंड करून घ्या. आता आपण कढीपत्ता जो भाजलेला आहे तो मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे डाळींचं मिश्रण आहे ते पण आपल्याला बा-, वाटून घ्यायचं आहे, पण जास्त बारीक नाही वाटायचं आहे, थोडंसं मोठं ठेवायचं आहे. आणि हे दोन्ही मिश्रण आपल्याला एकत्र करून मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि मी थोडी आमचूर पावडर टाकली आहे, ती पण मिक्स करायची आहे. वाटल्यामुळे थोडंसं मॉइश्चर त्याला येतं म्हणून मी एकदा परत एकदा पॅनमध्ये थोडंसं हलकंसं गरम करणार आहे आणि परत थंड करून एका बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. आता ही चटणी दोन ते तीन महिने आरामशीर टिकते. ही कढीपत्त्याची चटणी डाळ भात, पोळी, दही, पराठा अगदी कशासोबतही अप्रतिम लागते आणि सहज मुलांच्या पोटात जाते. म्हणूनच तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा.